ग्रामीण वाहनधारकांवरील अन्याय थांबवा, आरटीओच्या कारवायांवर प्रश्नचिन्ह. शाळेसाठी सेवा देणाऱ्या वाहन चालकांना विनाकारण त्रास नको, महाराष्ट्र वाहतूक सेनेची मागणी. ग्रामीण भागातून येणाऱ्या वाहनधारकांना आरटीओ कार्यालयात अडवून वाहनधारकांची गैरसोय होऊ नये याबाबत ग्रामीण भागातून येणाऱ्या वाहनधारकांना नाशिकमधील आरटीओ कार्यालयात अडवलं जातं व त्यांच्याकडून वाहनविषयक कागदपत्रांची मागणी केली जाते. योग्य कागदपत्रे असतानाही त्यांच्याकडून विनाकारण दंड वसूल केला जातो, जी एक प्रकारे आर्थिक पिळवणूक आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या वाहनांबाबत वाहन चालकांकडे परवानगी असूनही त्यांना अडवले जाते. हे वाहन चालक शाळेच्या आदेशाने काम करत असून त्यांच्याकडे आवश्यक कागदपत्रे असल्यास त्यांना त्रास दिला जाऊ नये. त्याचप्रमाणे शाळांना सेवा देणाऱ्या वाहन चालकांची यादी शाळेने अधिकृतपणे आरटीओ कार्यालयास द्यावी. ही यादी असलेल्या वाहनांना विनाकारण थांबवले जाऊ नये. शहरात येणाऱ्या वाहनांवर कारवाई करताना केवळ ग्रामीण वाहन चालकांनाच लक्ष्य केलं जात आहे, हे अन्यायकारक आहे. वाहनधारकांना विश्वासात घेऊनच आवश्यक कारवाई करावी. वरील मागणीची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी, अन्यथा वाहतूक संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी.
आरटीओ समोर मोर्चा घेऊन आलेला आहात. आपल्या विद्यार्थी वाहतूक सेनेकडून या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. काय नेमकं आपल्या प्रमुख मागण्या आहेत?
आर टी ओने एक नवीनच नियम काढलेला आहे. स्कूल बसला किंवा स्कूल व्हॅनला स्पीड गव्हर्नर लावावा.
प्रत्येक गाडीला
यापूर्वी दोन हजार सोळाला स्पीड गव्हर्नर लावलेले आहेत. त्यामध्ये आर टी ओचं स्पीड गव्हर्नर आणि आर टी ओ या दोघांचं संगनमत आहे. स्पीड गव्हर्नर कंपल्सरी केला म्हणजे त्यांची एक एजन्सी आहे, त्याच्याकडे जायचं आणि चोवीस हजार रुपये घेऊन ते स्पीड गव्हर्नर लावायचं. पण दोन हजार सोळाला लावलेलं स्पीड गव्हर्नर मग निकामी करायचं का? तुमची अमेंडमेंट जर झाली असेल, दोन हजार सोळाला जर स्पीड गव्हर्नर लावलेला असेल तेच कंटिन्यू केलं पाहिजे. नवीन स्पीड गव्हर्नर लावण्याची गरज नाही. जर तुम्हाला असं वाटतं आहे, आर टी ओला जर असं वाटतं आहे की स्पीड गव्हर्नर लावला पाहिजे, मग स्कूल व्हॅन ज्यांनी मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला तुम्ही कंपल्सरी केलं पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणं आर्थिक व्यवहार करून तुम्ही ह्या लोकांना फसवतात, त्यापेक्षा कंपनीच्या धोरणामध्ये तुम्ही बदल केला पाहिजे. जे मॅन्युफॅक्चर कंपनी आहे त्यांनी ते स्पीड गव्हर्नर लावून दिला पाहिजे. पण अशा अन्यायकारक परिस्थितीमध्ये हे स्कूल व्हॅनमध्ये काम करणारे सर्व लोक, सर्व ड्रायव्हर लोक, सर्व पा पालक लोक, विद्यार्थी लोक हे एकमेकाच्या सहकार्याने स्कूल बस व्हॅन चालवतात आणि त्यामध्ये कुठेतरी बाधा आणण्याचं काम आर टी ओ करतो आहे. त्यामुळे आर टी ओ ऑफिसचा, आर टी ओ कार्यालयाचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी मोर्चा मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे.
आज आर टी ओ ऑफिसवरती चक्काजाम करायचं कारण का आपल्या जे स्कूल व्हॅन आहे, मोठे ट्रक आहे, आता स्कूल व्हॅन तुम्हाला माहिती आहे का वर्षभरमध्ये त्यांचा जेव्हा सुट्ट्या लागता मुलांना तेव्हा ते फिटनेस करता, गाड्यांचं प प्रमाणपत्र घेता पा पासिंगसाठी. आपण दोन हजार सोळाला आपण यांना स- कमीत कमी साडेतीन हजार गाड्यांना आपण जे प्रायव्हेट चालत होते गाड्या त्यांना आपण परमिट करून दिला, शासनाला आपण त्याचा कर भरतो या शाळेच्या गाड्या. पण त्या टायमिंगला आपण तो जो स्पीड गव्हर्नर लावलेला होता तो स्पीड गव्हर्नर आमच्याकडनं अठरा अठरा हजार रुपये ते स्पीड गव्हर्नरचे घेतले. त्या बाहेरचे प्रायव्हेट कंपन्या आहे आणि त्या कंपन्या दाखवणारे आम्हाला आर टी ओ. मग यांनी त्या अठरा हजार रुपयाचा स्पीड गव्हर्नर आम्हाला दिल्यानंतर आता दरवर्षी आम्हाला जेव्हा फिटनेस करायचं असतं गाडीला त्याचे ते प्रमाणपत्र द्यायचं, कारण की त्याची गरज पडत नाही, त्याचे प्रमाणपत्राचे पैसे घेता. आणि आता त्यांनी यावर्षी नवीन अट आणलेली आहे का तुम्हाला सोळा अंकी जे स्पीड गव्हर्नर लागणार आहे ते तुम्हाला नवीन लावावं लागेल किंवा त्याचा एक पत्र घ्यावं लागेल. ते पत्र घ्यायला आमच्या लोकांना तीन तीन हजार रुपये मागले जातात. त्या स्पीड गव्हर्नरवाले जे प्रायव्हेट त्यांनी आणलेले आहे, जे इथं त्यांनी त्याचं बाजार चालू केलेला आहे. आमचं म्हणणं एवढं आहे का एक महिन्यापासून आमच्या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या लोकांना सुट्ट्या लागलेल्या आहे, त्या सुट्ट्या लागल्यामुळे त्यांना फिटनेस करायचं आहे. जे लोक रात्रंदिवस पालकांना म्हणजे माझे स्वतःचे मुलं असतील ते आपल्याला वर्षभर सेवा देतात आणि त्या सेवा दिल्या त्यांच्या स्वतःच्या मुलांना सेवा वेळ देत नाही. आणि हा महिन्याची सुट्टी मे मे महिन्याची सुट्टी लागल्यामुळं त्यांना फिटनेस करून कुठेतरी फिरायला जायला जा जायचं असतं. पण असा आर टी ओ ऑफिसने आता एक महिना झाला आमच्या गाड्या पासिंगसाठी फिटनेससाठी उभे, त्यांनी काहीच दखल घेतलेली नाही आतापर्यंत.
तुमची पुढची भूमिका काय?
आमची पुढची भूमिका आहे का आम्ही त्यांनी हे रद्द नाही केला तर आम्ही एक मोठं तीव्र आंदोलन नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही हा मोठं आंदोलन करणार आहे. आम्ही फक्त त्यांना इशारा दिलेला आहे आज शिवसेनेच्या वतीने.